P M Awas Yojana मोदी सरकारची मध्यमवर्गीयांना भेट, आठ लाखांचे गृहकर्ज, चार टक्के अनुदान. काय आहे नेमकी योजना बघूया. प्रधानमंत्री आवास योजना अपडेट. गृहकर्ज योजनेत पस्तीस लाखपर्यंतच्या घरावर पंचवीस लाख रुपये कर्ज घेणाऱ्यांना लाभ दिला जातो. या लाभार्थींना बारा वर्षासाठी पहिल्या आठ लाख रुपयांच्या कर्जावर चार टक्के अनुदान सबसिडी दिली जाते. लाभार्थ्यांना पाच वर्षाच्या कालावधीत हप्त्यांमध्ये पुश बटनाद्वारे एक पॉईंट ऐंशी लाख रुपये अनुदान मिळेल. P M Awas Yojana urban. स्वतःचे घर व्हावे असे अनेकांचे स्वप्न असते. त्यासाठी सर्वसामान्य आयुष्यभराची पुंजी एकत्र करतात. सर्वसामान्यांना घर घेणे सोपे व्हावे यासाठी सरकारने एक योजना आणली आहे. मोदी सरकारने नुकतीच पंतप्रधान आवास योजना शहरी P M A Y U two point zero मंजुरी दिली आहे. या योजनेचा फायदा गरिबांप्रमाणे मध्यमवर्गीयांना होणार आहे. या योजनेच्या व्याप्तीमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल विभाग, निम्न उत्पन्न गट, मध्यम उत्पन्न गट कुटुंबाचा समावेश आहे. चार प्रकारच्या घटकांना मदत. पंतप्रधान आवास योजना शहरी घर बनवण्यासाठी अनुदानात कर्ज दिले आहे. या योजनेत एक कोटी शहरी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना मदत दिली गेली आहे. या योजनेअंतर्गत दोन पॉईंट तीस लाख कोटींची सरकारी मदत दिली जाते. या योजनेत चार प्रकारचे घटक आहेत. यामध्ये लाभार्थी आधारित बांधकाम बी एल सी, भागा भागदारी भागीदारीतील परवडणारे घरे ए एच पी, परवडणारी भाडे गृहनिर्माण ए आर एच आणि व्याज अनुदान योजना I S S याचा समावेश आहे. गृहकर्ज योजनेत असा मिळतो लाभ. गृहकर्ज योजनेत पस्तीस लाखपर्यंतच्या घरावर पंचवीस लाख रुपये कर्ज घेणाऱ्यांना लाभ दिला जातो. या लाभार्थ्यांना बारा वर्षासाठी पहिले आठ लाख रुपयांच्या कर्जावर चार टक्के अनुदान सबसिडी दिली जाते. लाभार्थ्यांना पाच वर्षाच्या कालावधीत हप्त्यांमध्ये पुश बटनाद्वारे एक पॉईंट ऐंशी लाख रुपये अनुदान मिळेल. तुम्ही घरी बसूनही प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घेऊ शकतो. तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. यासाठी तुम्हाला पी एम आवास योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे.
प्रधानमंत्री आवास योजनेत मिळणारे कर्जाचे अनुदान कर्जदाराच्या कर्ज खात्यात जमा केले जाते. त्यामुळे त्याचा ई एम I कमी होतो. परंतु सबसिडी काढून घेतल्यास कर्जदाराचा ई एम I वाढू शकतो. सबसिडी संपल्यावर कर्जदाराला मूळ व्याजदर परत गृहकर्ज घ्यावे लागते, ज्यामुळे ई एम I वाढतो.